नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, तुझे विश्वरूप आकळे ऐसे जरी जाणसी माझे डोळे, तरी आरतीचे डोहळे पुरवी देवा. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक एकशे अकरा. भगवंतांनी विश्वरूपाचं दर्शन आपल्याला घडवावं अशी तीव्र तळमळ अर्जुनाच्या मनात निर्माण झाली आहे. देवा, तुमचं विश्वरूप माझ्या डोळ्यांनी मी पाहू शकेन, त्या रूपाचं आकलन होईल, एवढे माझे डोळे समर्थ आहेत अशी जर तुमची खात्री असेल तर ते रूप पाहण्याचे माझे डोहाळे तुम्ही पुरवावेत, असा या ओवीचा भावार्थ आहे. आपली विनंती देवांनी मानावी म्हणून अर्जुनानं देवांना काही जुन्या गोष्टींची आठवण करून दिली आहे. अर्जुन म्हणतो, भगवंता, तुमच्यावर अपकार करणाऱ्या लोकांवर सुद्धा तुम्ही कृपा करता. पूतना ही राक्षसी तुम्हाला मारण्यासाठी आली होती, पण तिचा देखील तुम्ही उद्धार केलात. शिशुपालानं राजसूय यज्ञाच्या प्रसंगी तुमचा घोर अपमान केला, पण त्याला सुद्धा तुम्ही आपल्याजवळ स्थान दिलं. गणिकेनं राघव राघव म्हणून आपल्या पोपटाला हाका मारल्या, तिला सुद्धा तुम्ही वैकुंठामध्ये स्थान दिलं. पात्र आणि अपात्र असा विचार तुम्ही केला नाहीत. तरी देवा, असं बघा की कामधेनूचं वासरू कधी उपाशी राहील का? एवढी माझी विनंती मान्य करा. तुमचं विराट विश्वरूप पाहण्याची पात्रता मला तुम्ही द्या. अर्जुनाची ही काकुळतीची विनंती ऐकून देव अधीर झाले. कृपारूपी अमृतानं भरलेले ते देवरूपी मेघ ओथंबून आले. अर्जुनाला वर्षाकाळ झाला. चंद्रबिंब पाहून क्षीरसागराला भरतं यावं तसं अर्जुनाला पाहून देव आनंदित झाले. अर्जुनाविषयीचं देवांच्या मनातलं प्रेम उचंबळून आलं.